नमस्कार, आज आपण मालवणी पारंपरिक पद्धतीने कुळदाचं पिठलं करतो आहोत. त्यासाठी मी तीन टेबलस्पून कुळदाचं पीठ घेतलं आहे. त्या पिठात पाणी घालून हे ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्या गुठळ्या राहायला नको आहेत. अख्खे kulith आधी भाजतात आणि नंतर ते जात्यावर भरडतात. भरडल्यानंतर त्याची साल आणि डाळ पाकडून वेगळी केली जाते. मग हीच डाळ परत जात्यावर दळल्यावर आपल्याला हे कुळदाचं पीठ मिळतं. आपण या पिठामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकूया. इथे मी गॅसवर एक लोखंडाचा तवा ठेवला आहे. त्यामध्ये एक चमचा तेल टाकलं आहे आणि एक बारीकसा कांदा कापून घेतला होता तो टाकला आहे. आपल्याला हे पिठलं भाकरीबरोबर खायचं आहे आणि पिठलं हे घट्टच असतं, त्यामुळे ते तव्यावर केलं तर खूप छान होतं. आता हा आपण कांदा जो तेलावर टाकला आहे तो आपल्याला जास्त भाजायचा नाही आहे, तर थोडा ट्रान्सल्युसंट झाला की मग आपल्याला पीठ टाकायचं आहे. कुळदाचं पीठ हे थोडं पचायला जड असतं, म्हणून आपण थोडासा हिंग टाकला आहे. पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा मालवणी मसाला टाकला. आता या फोडणीमध्ये आपल्याला कुळदाचं पीठ टाकायचं आहे. पीठ टाकताना चमच्याने व्यवस्थित ढवळून टाकायचं, कारण पीठ सेटल होतं. आता हे ढवळत राहायचं आहे. हे सतत ढवळत आपल्याला पाच मिनिटं शिजवायचं आहे. आणि kuldachi pithi ही कधी कच्ची ठेवायची नाही, व्यवस्थित शिजलं पाहिजे. आपण पिठी चांगली शिजवून घेऊया आणि शिजत आल्यानंतर यामध्ये आपल्याला मीठ पाहायचं आहे, चव पाहायची आणि मीठ कमी असेल तर थोडंसं टाकायचं. आता वरून त्यात थोडासा ओला नारळ किसून घेतलाय तो टाकूया आणि कोथिंबीर टाकायची आहे. पिठल्याची चव पाहायची आहे आणि मीठ जर कमी असेल तर थोडंसं मीठ टाकायचं आहे. आता आपले पिठलंही तयार आहे आणि मी दुसऱ्या गॅसवर भाकरीही करायला ठेवली आहे. गरम गरम भाकरी आणि पिठलं आपण सर्व करूया. ह्या कुळदाच्या पिठल्यामध्ये आपण कांदा आणि मसाला व्यतिरिक्त काहीही टाकलं नाही आहे. राई, जिरं, लसूण वगैरे काही टाकलं जात नाही. कुळदाच्या पिठीला स्वतःचीच चव छान असते, त्यामुळे हे पिठलं लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतं आणि हे खूप पौष्टिक असतं. आता आपण हे डिशमध्ये काढून घेऊया. आपली इथे भाकरीही तयार आहे. पहा, गरम गरम भाकरी आणि पिठलं कांदा आपण सर्व करूया. कोकणामध्ये कांदा असा बारीक चिरून घेतात आणि त्यात मालवणी मसाला, मीठ आणि थोडंसं दोन चमचे तेल टाकलं जातं.
आणि आवडत असल्यास तुम्ही खोबरंही टाकू शकता. आणि हे हा कांदा आणि पिठी बरोबर भाकरी खाल्ली जाते, अतिशय स्वादिष्ट लागतं. तुम्ही हे नक्की करून पहा. आणि आता पावसाळ्याचे दिवस आहेत, थंडीच्या दिवसात आणि पावसाळ्याच्या दिवसात पिठलं भाकरी किंवा पिठी भात हा आवर्जून करायचा, तब्येतीलाही चांगला असतो आणि एकदम पातळ सूपप्रमाणेही लहान मुलांना प्यायला देता येतं. आणि ही कोकणातली traditional recipe तुम्हाला आवडली तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या नवीन नवीन पारंपरिक रेसिपीज तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.